बरं शिरपत, कशी काय गाडी चालली?
हा? गाडी काय?
हा? नुसतं विमानच. हा? चाल भाऊ आता.
गाडी आणली ना.
हा.
किती दिवस झाले म्हणलं आज बस उद्या बस.
तो टाइम आता शाळा काय चाल. बरं गाडी अशी नुसती विमानाने चालते ना?
तू
बरं गाडी कशी काय चालती?
अरे तू का पुण्या एवढा ड्रायव्हर पायलट झालाय?
ड्रायव्हर तुला काय जेव्हा घेतली ना तेव्हाच शिकलो म्हटलं, स्वतःची जेव्हा गाडी घेईल ना तेव्हाच शिकू म्हटलं काय.
याला पुण्य आहे माझी.
हा नाही, तो चांगलं सहकार्य केलं.
हा, मी जामीनदार मी ना.
हा, तू जामीनदार बघ.
मी नसतो तर तुला काय गाडी भेटते?
नाही नाही. पण अंगातलं पित नाही आलं.
नाही.
हा.
पैसे तेवढे दिले भाऊ.
हा मग ते काय काही सोपं काच.
या गाडीमध्ये बाकीच्या आल्या मग 10 गाड्या.
10 गाडी, 10 नाही पण 5 तर धरल्या असत्या आपण.
हा सेकंड 20 गाड्या, सेकंड 20 गाड्या आल्या सर.
ते काय लोकांड नुसते लोकांड उभं करू काय करतो?
हा, पण हाऊस झाली का नाही तुम्ही?
हा बरोबर. मग आणि काय अशा गाड्या घेणं काय कोणाची कामं नाही भाऊ. हा.
बरं माझं काय आहे का नाही?
अरे तो आहे चालूच आहे ना.
याकडे होतोय ना.
तो चालूच राहतोय वा, सोडायचंच आहे बाबराव शेवटपर्यंत.
हा?
हा?
त्या टायमाला मी फुल दारू पेलो तो मला तो जामीनदार नेली.
हा, ते बरोबर.
हा?
बरं हा एक खांब ठेवेल आहे, तेवढ्याचं काम कर तूच आता.
हा.
हा चल बस ये.
ते टोपी घेऊन जातो संध्याकाळच्या.
हा.
त्या बाबराव सगळं पण घराला गाडी शोभत नाही आता.
हा. अरे आता काय करतो, मस्त पैकी आता चांगला 4 मजली बांधून टाकीतो.
हा ना.
हा तू
घाल. गाडीला कशी टोपी घातली कोणाला तरी, तशी त्याला घाल एखादी टोपी मी बांधला ठोकून.
पाहतो आता. ये बघ, 5-6 हप्ते थकेले, पण कोणाची ताकद नाही आपल्या दारात यायची.
<laughs> का बरं वजन द्यावं ना.
वजन आहे परत तुला सांगतो. ये बघ गाडीत काय आपलं नाव, गाडी कोणाचं नाव तुला माहिती आहे?
नाही. हा तुझ्या बाय वारली.
बायकोच्या. बायको आहे का इकडं? बायको गेली वर.
हा.
आता कोणी हे बघ शिरपत, बायको तर मिली पण डोकं चालवलं की नाही मी?
शिपरत माझी जास्ती त्याच्यात.
नाही तोच सपोर्ट दिला मला.
अरे मी जामीनदार व्हायली म्हणजे काय मरे माझं जामीनदार व्हायचं जिवंत करायचं सोपं का?
हा ते बरं. बरं बाय सांगतो, बायको मरेल. गेलो गाडीचे शोरूम लागेल, कागदपत्र जाऊ बनवले.
हा.
ते म्हणे कोणाचं नाव घ्यायची, म्हणलं बायकोच्या. म्हणून डॉक्युमेंट सगळे आहेत तिचे. म्हणलं मग काय लागेल सांगा फक्त. पहिले जुने फोटो काढले होते, रेशन कार्डात नाव होतं, नावच काढलं नाही तिचं अजून.
हा का?
हा मृत्यू दाखला काढेल नाही अजून, तसंच पडेल, पंचायतीत गेलोच नाही आणायला. आणि मग काय केलं त्यांना साहेबांना लोकायला दाखवलं, ते म्हणा एकदम ओके, दिलं बायकोचे नाव करून.
आणि आता वसुली जर आले ना, बघा आता वसुली जर आले ना हप्त्यावाले, हं, त्यांना तो हे दाखव मूर्ती दाखला म्हणा जा घेऊन म्हणा करायचो केस करा काय करा काय करा काय करा.
आणि त्यात तू जामीनदार. हा. हा ते दाखवणार आता. हा काही करा. आणि ते जर म्हणलेच गाडी नेतो ओढून, काय पुरावा आहे तुम्ही?
हा हा गाडीला काय समज तंगडे तुडू तंगडे एखाद्याची आपण.
हा तिला आणा वरून खाली, मग तिच्या टाकता या गाडी.
हा हा. आम्हाला विचारून तुम्ही गाडी दिली होती का?
हा बघ याचं काम आहे आपलं भाऊ. हा.
डोकं लावा तू एक नंबर आहे.
आता हे बघ, याच्यात आपली पिढी जाईल निघून.
हा हा.
हा.
आता आहे का नाही काही?
बरं, मी काय आणतो? आता तू आलाच आहे ना, हा एक क्वार्टर उरेल, तर मग तेवढी तू मार. हा.
कंची?
तुला कोणती लागते? RSची.
चालेल ना, मी काय पाहिजे.
हा.
देशी मारतो, RS मारतो कंची.
देशी नको पिऊ आता येड्या बोक्या, काही बावटाने जरा.
हा, आज या गाडीत बसून आलोय.
काय या गाडीत बसून आलाय?
आज देशी नाही प्यायची.
देशी नाही प्यायची आपल्या गाल्यावर RS.
<laughs> RS.
हा हा. अरे तू बस आज, तू इडच इडच पेरा का घरात चालतो?
अरे मला दारू म्हणलं मला दम नाही का तो घर.
तो एक काम अवघडच आहे. सरपतराव.
बाबूराव घरफोडीचं हेच घर आहे वाटतं.
मॅडम. हो, हेच घर आहे मॅडम, पण सॉरी बरं का.
का?
आता गाडीच येत नव्हती तर मी कशी आणू गाडी?
चला.
हा ना, खड्डे खूप आहे या रस्त्याला.
मग तुम्हाला बोलत
हो ना.
पण नेऊ कसे आपण आता?
ती गाडी घेऊन नका येऊ.
चला विशाल. आवाज येतो, इथेच राहतात ना?
हेच घर आहे मॅडम.
ठीक आहे, गाडी ही म्हटल्यावर घरीच असणार आहे.
गाडी.
बाबूराव घरफोडे, बाहेर बाहेर या बरं.
घर पुढे.
घरफोडेच सर ना मी त्यांचं.
म्हणजे घरफोडीचा काय लोकांचं?
गप्प बसावं मॅडम तुम्ही.
मॅडम, तुम्ही फक्त हाणायच्या राहत्या. बापरे.
शांत बस. बाबूराव घरफोडे, बाहेर या.
कोण आहे?
बाहेर या ना, आतूनच विचारता कोण आहे म्हणून.
अहो, आम्ही पेऊ राहिलोय.
हा.
बाबूराव, हो
पेऊ राहिलोय.
या.
बाबूराव घरपोडे.
हा.
या मॅडम इकडे.
या ना बाहेर या ना.
अहो, पेऊ राहिलो आम्ही.
हा, बाहेर या, बाहेर या. 2 मिनिटं काम आहे जरा तुमच्याशी.
ए सरपंच, ये.
विशाल सर, ओढून काढा ना त्यांना बाहेर.
असं नाही चालत.
हा का?
सांगितलं.
काय?
या ना सर, इकडे या, इकडे मोकळे द्या.
चालेल.
सर, तुमच्याशी काम आहे आम्हाला, तुम्ही इकडे.
नाही, पण जोडीदार आहे ना मला. ये ना बाहेर, ये ना.
मॅडम का?
ये.
काय होतंय मॅडम यांना?
हा?
अरे बापरे.
हा.
ते सुंदराबाई बाबूराव घरपोडे.
हा काय?
तुम्हीच ना?
मी बाबराव आहे.
हा, सुंदराबाई बाबूराव घरपोडेंचंच घर आहे ने?
सुंदराबाई.
माझ्या बापाचं घर आहे हे.
ओ जरा तुम्ही तुमची लँग्वेज नीट यूज करा.
तुम्ही कोण आहे?
त्या कोण आहे तुमच्या?
ते मिसेस आहे.
आमची गाडी भाडे चालत नाही.
चालत नाही.
भाडं खाजगी खाजगी गाडी आमची.
मी गाडी बाहेर नेत नाही. तुम्ही मग तास भाड्याने मागायचा का ते?
पहिले तर एक मिनिट ऐका.
अब्बा.
ओ एक मिनिट ऐका बाबूराव, आम्ही तुमच्याशी बोलतोय, त्यांना सांगा तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवा.
बोला. जोरसेच दम काढ तू.
हा.
का नाम काढू?
थांब थांब, बोला.
तुम्ही या गाडीचे हप्ते का नाही क्लिअर केले?
कोण?
या गाडीचे हप्ते तुम्ही मागच्या 6 मंथ पासून का क्लिअर नाही केले?
नाही केले.
का?
मला सांगेल भरू नका.
मग गाडीची चावी द्या, आम्ही गाडी घेऊन जायला लागलो.
मला सांगितलं माझ्या बायकोला भरू नका.
बायको कुठे आहे तुमची?
हा.
वर.
काय मस्करी करताय का? बायको बद्दल बोलताय ना तुम्ही?
त्यांना ना एक पॅक, एक एक पॅक देऊ का?
हे ना पेले आहे मॅडम, आपण चुकीच्या टायमावर आलो.
तुम्ही आता एक करा, एक एक पॅक मारा.
आम्ही
तुम्हाला तुम्हाला कळेल.
आम्ही काय करायचं?
तुम्हाला काही लाज बीज काही वाटते का नाही?
पॅक मारून काय करायचं?
ए लाज नको, लाज वाटू नको.
बाय बाय माणसाला, बाई माणसाला, बाई माणसात एखादा असं बोलताना लाज वाटते का काही?
लाज नीट नीट
हा.
नीट नीट बोल माझी.
मॅडम यांचा व्हिडिओ काढा बरं, आपण यांचा व्हिडिओ आहे ना व्हायरल करू.
दारू पिले तर काय, दारू पिले तर काय मूत पिले काय तुम्ही? हा
बाई माणसासोबत असं बोल.
आमच्या गावात किती आहे बाजार रुपये.
हा, दारू पिले म्हणजे काय मूत पिले काय तुम्ही?
आमच्या गावातले बाय 10 रुपयाचे.
मॅडम सर काय बोलताय तुम्ही
हा? अहो बरोबर आहे ना
नीट बोला.
मॅडम?
मग, यांची भाषा काय बोलायची?
ओ तुम्हाला सांगितलं तेवढं करा तुम्ही. त्या गाडीचे हप्ते क्लिअर नाही केलेले, आम्हाला गाडीची चावी द्या.
चावी दे गाडीची, चाल.
ओ अजून तुम्हाला जन्माला यावं लागेल डबल.
ऐ, नीट बोलायचं.
बाबरावची गाडी, बाबरावच्या गाडी,
इतक्या वेळात प्रेमात बोलत होते, प्रेमातच बोलायचं.
बाबरावची गाडी चावी मागायला पाहिजे. तुम्हाला
धर ग माझा मोबाईल.
घरून विचारून आले का तुम्ही?
कोणाला विचारून आले का?
मी गाडी न्यायला चाललो म्हणून.
हा, तू काय माझा भाऊ बंद आहे का तुला विचारायला?
तू काय बाबाली बाबाची नाही का?
गाडी चावी दे.
भाऊ बाबाची नाही का तू?
नीट बोलतो का तू? नीट बोलतो का?
ए
गाडी चावी दे,
अरे बाई,
अंगाला काय काय
गाडीची चावी दे, गाडीची चावी दे, नाही तर आता गाडी इथून गायब करेन मी.
वरती जायचं आणायला.
वरती कुठं?
जिचं नाव आहे तिच्याकडे.
त्याची बायको खरंच मेलेली का?
काय माहिती हो, बघा बघा चौकशी करावं लागेल.
काय माहिती आम्ही
चला मध्ये चला, तुम्हाला
कशाला मधी?
आमचं प्यायचं काम चालू आहे.
मूर्तीचं दाखव नको.
त्या
मॅडम,
मग पैसे दाखव तुम्हाला, चला.
दिवशी दहावीची पोस्ट त्यांनीच पाठवली होती वाटतं माझ्या नंबरवर.
मॅडम ऐका ना मॅडम,
हा.
सरपंचराव,
सरपतराव आहे.
जामीनदार तुम्ही,
बाई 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 बाई, काय घरी?
हा
शिरपतराव टरके.
आम्ही ना पाहुणे, आम्ही फक्त एन्जॉय करा गाडी गेली.
अरे तुम्ही गाड्या देताना यांचं बॅकग्राऊंड का चेक करत नाही?
बस.
आम्ही का बाहेर फिरायला.
काय करायला?
मॅडम गाडी घ्यायची वेळेस हा पण होता शिरपतराव टरके नाव आहे याचं.
हा तोच.
जामीनदार आहे ना मॅडम?
काय जामीनदार आहे, दडदड दिसतो तुम्हाला.
ते बी सांगताय, ते बोलताय ना का जामीनदार आहे?
अयो,
बायको मेल्यावर म्या गाडी गेली
बायको मेल्यावर गाडी घेतली.
आणि त्याच्यात आज जामीन व्हायले
तुम्हाला लोन करून देणार एजंट कोण होता?
तिथं बा.
मॅडम अहो,
अहो विशाल सर, तुमची ड्युटी जाईल आता, कायमचा लाल शिरा लागेल तुम्हाला.
मॅडम अहो, मॅडम अहो, मग ते काय झालं माहिती आहे का
मॅडम त्यांचं नाव नका सांगून तुम्ही तिथं ते होते म्हणून.
अगं बाई, तुमच्या लफड्या बाईची बरबादी आली.
मॅडम? ऐका ना.
जाऊ दे मॅडम.
जे होत्या जोडी बरं का त्यांना
हा मला काय माहिती
बाई,
करू लागायला होत्या तेव्हा करू लागायला तेव्हा ना मी आम्ही भरतो म्हणून फार.
तुमची बाय. ओ काय बोलताय तुम्ही? तुम्हीच बोलले ना माझी बायको आहे म्हणे, आहे म्हणे.
हम्म.
टॅपला घालून घेतो
हा काय हो विश्वास
अरे पण तुमचं काम नव्हतं का याची बायको बघायची? सिग्नेचर कोणाच्या नावाची केली, कोणाच्या हाताने केली?
हम्म. मग
त्यांच्या हाताने ते म्हणे माझ्या बायकोची साईन चालती म्हणे, मी करतो म्हणे.
यायले फक्त माग म्या फक्त यांना फोटो दिले, रेशन कार्ड दिलं, बस.
आम्ही विचारलं होतं तुमची बायको आहे का?
आता एक काम करायचं, ही गाडी इथून पहिले आपल्याला शोरूमला जाऊन लावायची.
गाडी मिळणार नाही. नाही.
काय मिळणार नाही? गाडी मिळणार नाही.
बाबराव पाहना ते चार टायर खोलून घेतो मी.
कोणाचे?
आपल्या आपल्या गाडी
आपल्या गाडीचे टायर घाल कोणी तू.
टायर खोलता येतं का ते 4x4 चे? ते काय ते बैलगाडीचे टायर आहेत का तुमच्या?
गेलं नोकरी गेली दोघांची पण आता.
ते तर जाणारच आहे. याच्या गाडीचं काय करायचं ते बघा पहिले.
गाडी काय नाही मॅडम, घेऊन जायची आता.
गाडी सोडून द्या, सोडून.
हम्म.
घेऊन जायला चावी देतोय का तो? का भाऊ पण का आपला?
घ्या ना त्याच्याकडून काढून.
हम्म, देईल ना.
अरे मी बाई माणूस आहे, काय गडी माणूस आहे का?
हो विशाल सर तुम्ही काय झोपा घेताय काय? काढा ना तुम्ही.
सर एक मिनिट.
अरे सर, केस करू तुम्ही.
अरे सर, गाडी
मॅडम, चुकी झाली बरं का माझी.
ती चुकी तुमची आपण ऑफिसला जाऊन
चोरीला गेली.
हो, चावी दे.
बघू.
हा चाल नाही.
चावी द्या बरं का तू.
अजिबात नाही.
चावी दे.
अरे दादागिरी नाही करा.
माझ्या घरी नाही, माघारी येईल हा? आता राखेल आणि राखेल होतील
कशावर
कोणावर?
तुमच्यावर.
हा,
होता बरं? आता बघा तिथे रॉकेल कसं
हा
एक काम करते मॅडम, मी ना रेकॉर्डिंग करून घेते, म्हणजे पोलिसांना दाखवते.
आणून होती तो.
सगळं दाखवा तुम्ही आमचं काय बा.
अशी जाणार आहे तुमची, अशी ड्युटी जाणार.
हो हो मॅडम,
या गाडीचं काय करायचं ते बघा, तुम्हाला तुमचं पडलं.
मॅडम ऐका गाडी गाडी मॅडम, गाडी जर नेली तर वाचू नाही
मग आमची ड्युटी जाणार आहे ना, आम्ही कसं काय हे करायचं मग?
अहो ते आपण पुढे बघू काय करायचं ते. माझ्या हातामध्ये पहिले याच्याकडनं गाडी घ्या.
मॅडम. मॅडम, अहो तुमच्या पाय धरतो मॅडम, माय ड्युटी मॅडम, मॅडम, माय ड्युटी.
ए बाबा, तू उठ बरं इथून. ते पहिले त्याच्याकडून गाडीची चावी घे.
बाबूराव होतो का?
घ्या घ्या, थोडे थोडे घेत राहील. हा मला मागायची हो, तुम्ही कशाला ते करता मग?
बायान दिखत पिता आहे, बायान दिखत. अहो मला मागायची आहे, गाडीचे हप्ते क्लिअर नाही केले, 10 रुपयाला बरे पैसे
पैसे दे,
का
तुमच्याकडं.
पैसे देईल आम्ही.
ए भाऊ, ए भाऊ, ओ काका थांब का एक मिनिट.
एक मिनिटात तुम्हाला 10 रुपयाला पैसे, हप्ते भरायला पैसे नाही का?
ओ काका, तुमचे पाय पडतो, माय ड्युटी जाईल हो काका.
हं. ए भाऊ, मी काय देऊ नाही.
बाबूराव, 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 याला मी सल्ला देतो,
ओ
हा.
याला सल्ला. गाडीचा हप्ता थकले ना तुम्ही, बरं
हं.
ओ
हा
एखादा तुम्ही बरं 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 तुम्ही.
टरके काका, टरके काका, माय ड्युटी जाईल हो. टरके काका, टरके काका, तुमचे धरतो पाय मी लागलं तर.
हा? ते आपला करून तुम्ही पैसे गेले, तुम्ही काय आमची फायदा होणार का?
हा बोकड नाही यायला मी ये 50,000 गेले बा, 50,000.
मॅडम नाही हो, नाही पैसे नाही घेतले मी मॅडम. नाही हो मॅडम.
ऐका ना, आम्हाला गाडीची चावी द्या, आम्ही पुढचं आमच्या ऑफिसरचं बघून घेऊ काय ते.
तुम्ही जाऊ शकता, चावी भेटू शकत नाही.
एक काम करा, आपल्या ऑफिस मधून मेन चावी घेऊन या, तिथलची एक चावी असते ती.
शिरपत
आणि
हा, आम्ही चोरीचा
चाल.
गाडी इथून काय
आरोप घालू,
मॅडम धरा तुमचा.
हो,
चोरीचा तुम्हाला आरोप.
कधी घालायचा, Any time.
हा. हम्म.
पेपर आमच्या ताब्यात आहे, काही टेन्शन नाही.
मॅडम हो मॅडम, माझं कसं होईल हो?
हॅलो,
थांबा.
हा कोण बोलता? चावी पाठवून देता गाडीची पहिले ऑफिस मधून, पुढचं बघू काय करायचं ते. आणि तीन पट 70 66च्या नंबरवर फोन नको करत जा 17 वेळेस, बाडखाऊ कुणीकडचा.
काय टप्पर रे.
ठेव फोन.
आणि त्याला चायवाल्याला म्हणा येताना पाटील त्याला लावणी,
हा हा
काय लावू नये?
त्याला लावणी,
पाटीला पाटीला पाटीला.
मॅडम
त्याला लावणी.
हा, तुम्हाला
मॅडम,
कोणाला तेल लावायचं?
आमची मॅडम पाहिजे.
अहो मॅडम चप्पल तुटन तुमची.
तेल
मॅडम
मॅडम आगो आगो नाही आमच्या आगो.
तेल लावायचं कोणाला ते सांगायचं पहिले.
मॅडम
मी
मॅडम चप्पल नाही मागत.
नीट बोलायचं,
राखेल होतो
हा
नीट बोलायचं.
बाबूराव, होतो का राखेल मामा आगो मग येणे
आणू का?
आणि जाऊ आता.
मला
आणा आणा रॉकेल, मला बघा तुम्ही कसे
यायला आपल्याला जाळलं,
येणे
जाळून घेता.
आपल्याला जाळलं.
जाळून मारलं.
हा
हा घेऊन या तुम्ही. अहो तुमच्यासारख्या लोकांमुळे ना या फायनान्सच्या बँका डुबल्या सगळ्या. काही लाज वाटू द्या, कर्ज घ्यायला लाज नाही वाटत का तुम्हाला?
हम्म त्याला त्याला गिरायक भेटत नाही म्हणून बळच बोलते आम्हाला.
अहो तुमच्या मुळे आमची
हा
कोण बोलावतो? तुम्ही
नोकरी जाईल.
बळच हे घ्या ते घ्या, या सवलती त्या त्या सवलती.
थोबाडा घेऊन जाता तिथं. हा ते घ्या.
ओ काका, अहो तुमचे पाय धरतो भाऊ, माझी ड्युटी जाईल हो.
अहो आमची नोकरी जाईल हो.
काका, अहो असं नका करू बा.
एक काम कर,
अ,
अहो काका, तुम्ही लय गोड बोलून कार्यक्रम केला मा.
सोय
काका हो काका, अहो असं नका करू हो काका.
कामच असं राहते आपलं.
बाबूराव नका.
काका हो काका, असं नका करू हो काका, ऐका ना हो.
तू काय दर्जाचं तरी घेऊन ये ना काय नाही.
हो
तुम्हाला काही झालं तरी मला क्यू नाही येणार.
बरं मी काय बाबूराव बाब चला बा.
ए, मी काय आता आपलं काम बाकी, चल पिऊ घेऊ चल.
ओ अहो ओ बाबूराव
आलो पिऊन आम्ही.
मॅडम, आता कसं करायचं?
आता कसं करायचं काय? तुमच्या दोघांची ड्युटी जाणारच जाणार, मला बी लटकावं लागेल एखादा पंखा बिंखा बघून. चला घरी.
नको हो मॅडम, तुम्ही लटकल्यावर आमचं कसं होईल? आम्हाला पेमेंट कोण देईन?
चला, ते साहेब काय म्हणतो बघा तिथं.
मॅडम ऐका ना. मॅडम हो मॅडम, आपली बात आपल्यात राहू द्या.
हं.
नका ना ते चव्हाट्यावर नेऊ.
चव्हाट्यावर न्यायला ठेवली का काही? त्या बाबाने हप्ते जर नाही भरले त्या गाडीचं काय करणार आहे तुम्ही? तुम्ही भरणार काय नाही 7 लाख रुपये?
ऐका ना, अहो आता माझ्या लय मोठी चुकी झाली तेव्हा मी त्याची क्वार्टर आहे ती मारून गेली बरं का मी.
हो पण आता ते मारून काय होणार आहे इथं?
मला टेन्शन आलं तर
ते का पैसे माफ होणार आहे का?
मला टेन्शन आलं, मला टेन्शन येऊ राहिलं.
मॅडम 3 लाख तुम्ही भरा, 3 लाख ते भरते, 1 लाख मी भरते.
हा ना, माझ्या बापाचं वरतून का नावावरच करलं होतं सगळं मी भरायला. चला ऑफिसवर, बघता येईल काय करायचं. बाई चल.
ए छी. ओ सर, काय करताय तुम्ही?
मला नाही यायचं, जा.
मग तुम्ही काय करताय इथं?
बाई.
जा, मला नाही यायचं.
हा, तुम्ही इथं काय करणार आहे? हे काय डोक्याला ताण आहे का याचा?
ए चला मॅडम आपण.
भया.